पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, निपुण उत्सवाला येऊ द्या किर. मला येतात रंगाची नाव, आकार वार बी मला आहे ठाव. मला येतात रंगाची नाव, आकार वार बी मला आहे ठाव. वर्षाच महिना मी शिकू द्या, वर्षाच महिना मी शिकू द्या किर, निपुण उत्सवाला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, निपुण उत्सवाला येऊ द्या किर.
हा, मिळून किती झाल्या तर तो मोजून सांगेल आपल्याला की पाच झाल्या. म्हणजे बेरीज ही संकल्पना दृढ करण्यासाठी हे यंत्र पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतात.
छान छान. हा, अंकाचे सुंदर
अंकांचे सुंदरबन.
आपल्या आता द्विभाषिक पद्धती असल्यामुळे दोन्ही भाषेतील उजळणी एक ते शंभर पर्यंतचे अंक रिव्हिजन.
हं. मग आपल्याकडे सेमी सुरू आहे का?
हो, आहे आहे.
कुठली शाळा?
काही शाळांमध्ये केंद्रातले आहेत म्हणजे
हां, काही शाळा.
एकात्मिक द्विभाषिक दोन पुस्तकांचाच आमच्याकडे वापर होतोय आणि त्यामुळं सेमी माध्यमातून पहिलीपासूनच दोन्ही भाषेमध्ये मराठीतून आणि इंग्रजीतून पण सर्व विषय शिकवले जातात आणि त्यामुळेच अंकांची रिव्हिजन होण्यासाठी हा अंकांचे सुंदरबन असा हा छोटासा उपक्रम आम्ही इथं प्रेझेंट केला आहे.
हा हे टाकाऊपासून टिकाऊ जे वेस्ट गेलेले प्लास्टिकचे चमचे असतात ते, हा त्याच्यावर ते अंक लिहून मुलांच्याकडूनच लिहून तयार करून घेतलेले.
अंकाचा पिसारा. हं. छान. ते शब्दफुले कशाचे केलेले ते?
हे थर्माकॉलचे.
हे
हा, सांग.
अच्छा.
आपले चहाचे कप असतात ना, त्या कपांपासून हे तयार केलेले आहेत.
अच्छा.
हा.
तर ह्याच्यामध्ये पहा आपण शेवटी समान असणारा शब्द गारा, मारा, पारा, चारा, फवारा, वारा. त्याच पद्धतीने मध्ये समान असणारे शब्द किंवा सुरुवातीला समान असणारे शब्द अशा वेगवेगळ्या पद्धतीचे हे शब्द फुले तयार केलेले
अच्छा.
जास्तीत जास्त शब्दांचं
आहेत. जास्तीत जास्त मुलांचं म्हणजे भाषेचा होण्यासाठी किंवा त्यांना शब्द संपत्ती वाढण्यासाठी ह्याचा आपल्याला ह्या शब्द फुलांचा मदत होत आहे.
छान छान छान.
अंकवाचन पोषण थाळी म्हणून पण एक मध्ये एक आठवडा होता सर.
हे हा निपुण वैशिष्ट्य,
अच्छा.
ही पोषण थाळी आहे.
निपुण उत्सवाचं वैशिष्ट्य
याच्यामध्ये निपुणोत्सव सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे पोषण थाळी आहे. त्याच्यामध्ये डाळी कोणकोणत्या आहेत, भरडधान्य कोणते आहेत, त्याचप्रमाणे तेलबिया कुठले आहेत, कडधान्य कुठले आहेत, विद्यार्थ्यांना त्याची ओळख होईल.
हम्म. ओळख व्हावी आणि त्याचे पोषण तत्व पण.
पोषण तत्व ते.
हा, बोला बोला.
सर नमस्कार. आम्हा हा सुद्धा तरंग चित्र असे निर्माण केलेले आहे. यामध्ये बेरीज किती, वजाबाकी किती, यात सगळं आणि रिकामी ब्लँक संख्या कोणती घ्यायची ही सुद्धा आम्ही यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळं आमच्या करमाळा तालुक्याचं वैशिष्ट्य म्हणजे सगळं आम्ही आमच्या मॅडमनी सहकार्याने सगळं
एका दिवसात बनवलं.
एका दिवसात.
एका दिवसात मेसेज आल्यानंतर सर्वांनी तयारी केली आणि
मॅडम साहेबांनी सूचना दिली की सगळं हँडमेड पाहिजे.
छान छान. अभिनंदन तुमचं. खूप खूप
धन्यवाद.
धन्यवाद सर.
खूप खूप अभिनंदन.
नमस्कार.